नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज एका टोमॅटोचा प्लॉटमध्ये आलेलो आहे. टोमॅटोचा प्लॉट जर आपण बघितला तर एक नंबरचा प्लॉट आहे, इकडे दाखवतो. परंतु काही झाडांची अवस्था ही या झाडासारखी झालेली आहे. या झाड आता हे झाड बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की आपल्याला असं वाटेल की मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या प्लॉटला झालंय काय, सगळा प्लॉट चांगला आहे परंतु काही झाडं अशा पद्धतीचे झालेले आहेत. समोर काही झाडे या पद्धतीचे झालेत. आपल्याला हे झाड बघितल्यानंतर असं वाटेल की याला मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता आहे किंवा याला एखाद्या बायोस्टिम्युलंटची फवारणी घेत आहे. आपण असे झाडं बघितल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की याला मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी घेता येईल किंवा बायोस्टिम्युलंटची घेता येईल. तुम्ही घेतल्या होत्या
मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी घेतली,
बरोबर. तर या झाडाला बिलकुलही मायक्रोन्यूट्रिएंटचा फायदा झालेला नाही. याला झालंय काय, याला झाले निमो निमॅटोड तयार, जे निमॅटोड डोळ्यांना दिसत नाही, जे मुळ्यामध्ये गाठी करून राहत असतात. जर आता आपण बघितलं तर हे बघा, मुळे वाकडे तिकडे होतात आणि मुळ्यामध्ये गाठी तयार झालेल्या असतात. हे बघा, मुळे वाकडे तिकडे झालेले आणि मुळ्यामध्ये गाठी तयार झालेले आहेत. तर यासाठी आपण व्हर्टिसिलियम क्लॅमिडोस्पोरियम नावाचा एक घटक आहे, त्या घटकाची जर याला ड्रेंचिंग घेतली तर शंभर टक्के जो निमॅटोड शेतामध्ये येणार आहे, म्हणजे पिकाला लागणारे मुळ्याच्या माध्यमातून, तो येणार नाही आणि जो निमॅटोड तयार झालेला आहे तो पण संपुष्टात येईल, तो पण नष्ट होईल. तर नक्कीच व्हर्टिसिलियम क्लॅमिडोस्पोरियम या घटकाची जर आपण ड्रेंचिंग केली तर शंभर टक्के निमॅटोड नष्ट होतात आपल्या शेतातून. नक्कीच शेतकऱ्यांनी टोमॅटो पिकाला किंवा अन्य कोणतेही जर भाजीपाला पिकं असतील तर व्हर्टिसिलियम क्लॅमिडोस्पोरियम या घटकाची ड्रेंचिंग घ्यायला पाहिजे, निमॅटोड जागीच नष्ट होतात. धन्यवाद.